श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा स्वामींचा आशीर्वाद नक्कीच मिळेल ऑक्टोबर महिन्यात या तीन राशीच्या लोकांनी घ्यावी काळजी धनसंपत्ती आणि प्रगतीवर होऊ शकतो परिणाम ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीवरून ऑक्टोबर महिना हा अत्यंत खास असणार आहे कारण या महिन्यात नऊ ग्रहांपैकी सहा ग्रहांच्या स्थितीमध्ये बदल होणार आहे तसेच या वर्षीचे शेवटच्या आणि दुसरे सूर्यग्रहण याच महिन्यात लागणार आहे सूर्य आणि मंगळसुद्धा काही राशींमध्ये प्रवेश करणार आहे ज्यामुळे काही लोकांना समस्यांचा सामना करावा लागू शकतो ग्रहांच्या स्थितीमध्ये बदल होत असल्यामुळे मेषसह काही राशींना आर्थिक नुकसान होऊ शकते करिअर आणि व्यवसायात त्यांना लाभ मिळू शकतो पण आई वडिलांच्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे जाणून घेऊया या ऑक्टोबर महिन्यात कोणत्या राशींनी काळजी घ्यावी ज्योतिष ज्योतिषशास्त्रानुसार या महिन्यात शनी हा त्याच्या मूळ त्रिकोण कुंभ राशीमध्ये आहे केतू कन्या आणि राहू मीन राशीमध्ये आहे तसेच ग्रहांचे राजकुमार बुध दहा ऑक्टोबरला हो सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी तू राशीमध्ये प्रवेश करणार ग्रहांचे सेनापती मंगळ वीस ऑक्टोबरला राशी कर्कमध्ये दुपारी दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी प्रवेश करणार तसेच शुक्र तेरा ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी रुचिक राशीमध्ये प्रवेश करणार आहे याशिवाय गुरु गुरुवार दहा ऑक्टोबरला वृषभ राशीमध्ये उलट चाल चालणार आहे चंद्र प्रत्येक अडीच दिवसानंतर राशी परिवर्तन करतो त्यामुळे तो पंधरा दिवस शुभ फळ आणि पंधरा दिवस अशुभ फळ देतो पहिली रास आहे मेष राशी या, मेश राशीचा राशी या राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे आणि मंगळ वीस ऑक्टोबरला त्याच्या कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे प्रवेश केल्यानंतर मंगळ या राशीच्या चौथ्या स्थानावर विराजमान राहील यामुळे या राशीच्या लोकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो धन पैशांची बचत करण्यात अडचणी येतील गुरुच्या वक्रीमुळे खर्च वाढेल शुक्रसुद्धा या राशीच्या लोकांच्या अडचणी वाढवू शकतो करियर आणि व्यवसायासाठी हा महिना अत्यंत फायद्याचा ठरू शकतो मिथून राशी ऑक्टोबर महिन्यात या राशीच्या लोकांना विशेष काळजी घेणे गरजेचे आहे मंगळ गोचरमुळे या राशीच्या लोकांचे धनसंपत्तीचे नुकसान होऊ शकते प्रत्येक कामात कोणती ना कोणती अडचण येऊ शकते त्यामुळे हे लोक तणावात राहू शकतात सूर्य तूळ राशीमध्ये असल्यामुळे गर्भवती महिलांनी काळजी घ्यावी आरोग्यावर दुष्परिणाम दिसू शकतो मानसन्मान कमी होऊ शकतो पण करिअर आणि व्यवसायात या लोकांना फायदा होईल हे लोक विदेशात नोकरी करण्याची संधी पूर्ण करू शकतात जीवनात आनंद दिसून येईल सिंह राशी या राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिन्याची सुरुवात चांगली राहील पण महिन्याच्या मध्ये सूर्याने तूळ राशीमध्ये प्रवेश केल्यामुळे या लोकांना अडचणीला सामोरे जावे लागू शकते छोट्या मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो आई वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल या लोकांना सतर्क राहणे गरजेचे आहे या लोकांना नवीन नवीन आव्हानांचा सामना करावा लागू शकतो तसेच या लोकांचा मानस मानसन्मान कमी होऊ शकतो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी, स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ Higher, Shri ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री, श्री स्वामी समर्थ श्री, श्री, श्री स्वामी समर्थ गार। श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ धन्यवाद